Shree Swami samrth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी येते आणि हे व्रत बरेच गणेश भक्त करतात, पण काही जणांना हे व्रत करायला जमत नाही. तर अशांनी फक्त कथा ऐकली तरीही त्यांना त्या व्रताचे पुण्य मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य ही कथा त्यांनी ऐकली पाहिजे. उपवास केला नाही तरी चालेल, पण शुद्ध मनाने जर कथा ऐकली तर त्यांना त्या व्रताचे पुण्य नक्की मिळते. मग ती कथा कोणती आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. तर फार पूर्वी यादव कुळात सत्रजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने 100 वर्षे सूर्योपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला दिव्य स्वमंतक मणी दिला. हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता. या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई. त्यामुळे सत्रजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा. सत्रजिताकडील स्वमंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्रजिताकडे या मण्याची मागणी केली, परंतु सत्रजिताने तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्रजिताचा बंधू प्रसेन हा स्वमंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्यमणी पळविला. पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो स्वमंतक मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन स्वमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्रजित राजाने हे कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला. ही गोष्ट कृष्णास कळली. आपल्याकडील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला. पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला. जवळच सिंहाच्या पाऊलखुणा उमटल्या होत्या. त्यांचा माग काढीत कृष्ण जांबुवंतांच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व स्वमंतकमणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने ओरडावयास सुरुवात केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध 21 दिवस चालले होते. त्यामुळे द्वारकेत घबराट सुरू झाली. गोकुळात नंद यशोदेला त्या युद्धाची वार्ता कळली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्त्या श्री गणेशाचे संकष्टी व्रत चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजयप्राप्ती झाली. जांबुवंताने स्वमंतकमणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णावर स्वमंतकमणी चोरल्याचा आळ आला. त्याचे कारण असे सांगतात. पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते.
त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता. परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला. श्रीकृष्णाने स्वमंतक मणी सत्रजिताला परत दिला. सत्रजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला हे संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तर ही या व्रताची खरी कथा कृष्ण चतुर्थी म्हणजेच संकष्टी चतुर्थी. पहा, भगवान कृष्णांनी सुद्धा संकटातून मुक्त होण्यासाठी हे व्रत केले होते. तर मनुष्य जीवन किंवा आपण जर आपल्यालाही कोणत्याही संकटातून मुक्त व्हायचे असेल तर आपल्याला सुद्धा हे व्रत करणे आवश्यक आहे. किंवा व्रत जरी नाही केले, नुसती कथा ऐकली तरी त्या व्रताचे पुण्य आपल्याला मिळेल. तर अशा या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशाची कृपा आपल्याला लाभते. भक्ताची संकटे दूर होतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. तर अशी ही संकष्टी चतुर्थीची व्रतकथा एकदा नक्की ऐका. प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये किंवा नवीन व्यवसाय असेल किंवा कोणतेही कार्य असेल तर तिथे शुभारंभ करताना आपण श्री गणेशाची पूजा करतो. श्री गणेश हे आद्यदेव किंवा शुभारंभ म्हणजेच यशस्वीतेचे किंवा प्रत्येक संकटातून दूर करणारे दैवत आहे. कोणत्याही कामामध्ये तात्काळ यश देणारे असे हे दैवत आहे. तर श्री गणेशाची ही संकष्टी चतुर्थीची व्रतकथा तुम्हाला कशी वाटली? त्याचप्रमाणे तुम्ही श्री गणेशाचे कोणते व्रत करता हे कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.